नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे रसवंती गृहांची नावं नवनाथ आणि कानिफनाथच का असतात, यामागे काही रंजक कारणं आहेत. तसेच या रसवंती गृहांच्या मशीनला घुंगरू का बांधलेली असतात त्याचे कारणही जाणून घेऊया. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यातील अनेक ठिकाणी पारा सध्या चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर गेला आहे. सामान्यपणे रणरणत्या या उन्हातून जीवाची लाही लाही होत असताना घशाला कोरड पडल्याशिवाय राहत नाही आणि सर्वात आधी आठवतं ते पाणी. मात्र उन्हाळ्यात पाण्यानंतर ज्या पेयाची सर्वाधिक मागणी असते ते पेय म्हणजे उसाचा रस. उन्हाळ्यामध्ये अनेक ठिकाणी तात्पुरती रसवंतीगृहेसुद्धा दिसून येतात. तर कायमस्वरूपी रसवंतीगृहांमध्ये तर अनेकदा उन्हाळ्यात पाय ठेवायला जागा नसते एवढी गर्दी पाहायला मिळते. पण तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही भागातील रसवंतीगृहांबद्दल एक गोष्ट नोटीस केली असेल की या रसवंतीगृहांची नावं नवनाथ किंवा कानिफनाथ अशीच असतात. पण असं का, हा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? चला तर मग जाणून घेऊयात या नवनाथ तसेच कानिफनाथ नावांमधील रंजक गोष्ट. नवनाथ आणि कानिफनाथ अशी एकाच नावाची रसवंतीगृह पाहिल्यावर आत्ताच्या पिढीला ही सगळी रसवंतीगृह एकाच माणसाच्या मालकीची आहेत की काय असं वाटतं. नवनाथ रसवंतीगृहाच्या नावाची गोष्ट आहे साधारण सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वीची. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात बोपगाव नावाचं गाव आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या मानाने हा तसा दुष्काळी पट्टाच म्हणावा लागेल. पण इथला शेतकरी फार जिद्दी. जवळ असणाऱ्या थोड्या थोडक्या पाण्यावर हा शेती जगवत असतो. त्या काळात साखर कारखान्यांचं एवढं पेव फुटलेलं नव्हतं, त्यामुळे शेतात पिकणाऱ्या ऊसाला हक्काचं मार्केट नव्हतं, त्यामुळे त्यातून मिळणारा काही रोजगार नव्हता. अशातच गावातल्या कोणीतरी खटपट्या त तरुण रोजगार शोधायला मुंबईत गेला. तिथे गेल्यावर त्याला कळलं की इथे आपल्या ऊसाला भरपूर मागणी आहे. त्या काळात देशी ऊस असायचे. लहान मुलाला देखील एका फटक्यात शेंड्यापासून बुडख्यापर्यंत सोलता येईल असा तो ऊस असायचा. या ऊसाचे छोटे छोटे तुकडे करून बरणीत घालून ते मुंबईला विकले जाऊ लागले. नंतर कोणाच्या तरी लक्षात आलं की असं दारोदारी फिरण्यापेक्षा एका जागी दुकान टाकून तिथे हे रस काढून विकावे. पुरंदरच्या गोड ऊसाच्या रसाने मुंबईत जादू केली. हळूहळू बोपगाव, सासवड, चांबळी, भिवरी अशा गावातील बंडी विजार घालणारे शेतकरी रसवंतीच्या बिझनेससाठी पूर्ण राज्यभरात पसरले. जिथे जातील तिथे दुधात साखर विरघळावी तसं तिथल्या माणसांमध्ये विरघळून गेले. धंद्यात सचोटी ठेवली. आपल्या रसवंतीला त्यांनी ब्रँड बनवलं. मग रसवंतीला नवनाथ किंवा कानिफनाथ हेच नाव का दिलं गेलं?
मिळालेल्या माहितीनुसार ज्या बोपगावमधून हे रसवंती चालवणारे महाराष्ट्रभर पसरले, त्या बोपगावजवळच्या डोंगरावरच्या गुहेत नाथ संप्रदायाच्या नऊ नाथांपैकी एक कानिफनाथ स्वामी तपश्चर्येला बसले होते असं सांगतात. आजही त्या जागेवर सुंदर मंदिर आहे. अख्खा पुरंदर तालुका या कानिफनाथांचा भक्त आहे. इथली माणसं जगभर पसरली पण आपल्या मातीला विसरली नाहीत. त्यांनी आपल्या रसवंती गृहाचे नाव श्रद्धेने कुणी नवनाथ ठेवले तर कुणी कानिफनाथ असे ठेवले. ताजा ऊस हा हत्तीला फार आवडतो आणि कानिफनाथांची उत्पत्ती ही हत्तीच्या कानातून झाली आहे अशी दंतकथा आहे. त्यामुळे भाव तिथे देव या न्यायाने कानिफनाथांना ऊस, रस, गूळ आवडतो इतका यामागील साधा अर्थ आहे. दत्त संप्रदायाची नाथ संप्रदाय ही शाखा आहे. त्यामुळे नवनाथ रसवंती, कानिफनाथ रसवंती ही नावे ठेवण्याचा प्रघात पडला आणि तो जनमानसात रुळला. नवनाथ आणि कानिफनाथ रसवंती गृहाचे यश बघून इतर रसवंती गृहवाले सुद्धा तेच नाव वापरू लागले. आता जाणून घेऊया ऊसाच्या रसाच्या मशीनला घुंगरू का बांधलेले असतात. पूर्वी बैलांच्या साहाय्याने फिरवल्या जाणाऱ्या लाकडी घाण्यावर ऊसाचा रस काढला जायचा. पुढे काळानुरूप बैल गेले आणि त्याची जागा लोखंडी मशीन्सने घेतली. पण या बैलांनी आपल्याला एकेकाळी आपल्याला रसवंतीच्या माध्यमातून जगवलेलं याची आठवण या शेतकऱ्याच्या पोरांनी कधी विसरू दिली नाही. त्यामुळे बैलाच्या गळ्यातले घुंगरू आजही रस काढणाऱ्या मशीनच्या चरख्यावर छुमछुम आवाज करत आहेत. अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Amrutdhara.